Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
शांती बहुत साजरा करताय, उत्साहाने साजरा करताय. तुमची जी मनोकामना होती, तुमची जी एक इच्छा होती की ह्या चौकात एक विश्वशांती देवी मातेचं मंदिर व्हावं किंवा इथं व्यवस्थित हे एक स्थान व्हावं म्हणून देवी तुम्हाला या महाराजांच्या ह्याच्यातून इथं मिळालेलं आहे आणि या विश्वशांती तरुण मंडळाला माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मंदिराला काय लागत असेल तर मी सदैव तुमच्याबरोबर काही पण मदत करायला तयार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द. आज विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या वतीनं आणि त्यांची जी टीम आहे पूर्ण, त्या टीमचं मी माझ्या मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो की बरेच दिवसापासून त्यांची एक इच्छा होती की इथं चौकामध्ये मंदिर व्हावं आणि कृष्णाप्पा महाराजांचं मठ व्हावं, असं एक इच्छा होती. ते बरेच दिवसापासून त्यांनी प्रयत्न केले, पण ह्या एक दोन वर्षामध्ये भरपूर हालचाली करून त्याने ते कोंगारी मालकांना त्यांनी पण यांना सहकार्य करून ते जागा देण्याचं त्यांनी कबूल केले आणि दिले पण. पण ते एवढेच इच्छा आहे, ह्या भागातील सर्व नागरिकांना माझी एक विनंती आहे की इथं मठ आणि विश्वशांती नवरात्र मातेचं जे मंदिर होणार आहे त्या मंदिरांना सगळ्यांनी मनापासून स्वइच्छेनं जितकं जास्तीत जास्त होईल तेवढं त्यांना मदत करून इथं भव्य दिव्य असं मंदिर आणि मठ उभारावं असे एवढीच मी अपेक्षा करतो. आणि हे मंदिर आणि हे लवकरात लवकर याचं काम पूर्ण होणे, आज 25/8 25 आहे, 25/8/26ला हे असं व्हावं अशी माझी एक अपेक्षा आहे. आणि माझ्याकडून होता येईल तेवढं जास्तीत जास्त मी प्रयत्न करणार आहे द्यायचं आणि मी देणार आहे.
ಚೌಕದಲ್ಲಿ ಭವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಮಂದಿರಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾರಾಜರು ಕೃಷ್ಣಪ್ಪ ಮಹಾರಾಜರ ಜಾಗವನ್ನ ಆ ತರುಣ ಮಂಡಳಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗಾದ್ರೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ಇನ್ನು ಬರ್ತಕ್ಕಂಥ ವರ್ಷದಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಸುಂದರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಂದಿರ ತಯಾರಾಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ದೇವಿಯ ಚರಣಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ಮತ್ ದೇವಿ ತನ್ನ ಕೆಲಸ ತಾ ಮಾಡ್ಕೋತಾಳ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತರಾದದೇವು ದೇವಿವು. ಕುಪುತ್ರೋ ಜಾಯೇತ ಕ್ವಚಿದಪಿ ಕುಮಾತಾ ನ ಭವತಿ ಅಂತ. ಕೆಟ್ಟ ಮಗ ಹುಟ್ಟಬಹುದು, ಕರೆ ತಾಯಿ ಎಂದು ಕೆಟ್ಟಿರೋದಿಲ್ಲ. ಹಂಗ ಮಾತೃ ಸ್ವರೂಪಿ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂತ ವಿಶ್ವಶಾಂತಿ ತರುಣ ಮಂಡಳದ ಯಾವ ಒಂದು ದೇವಿ ಅದಳ, ಆ ದೇವಿ ತನ್ನ ಕೆಲಸ ತಾ ಮಾಡ್ಕೋತಾಳ. ಆ ದೇವಿ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದನೇ ಈ ಜಾಗನೂ ಸಿಕ್ಕತಿ. ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ್ಲೂ ಕೂಡ ಆ ದೇವಿ ಅಮ್ಮನ ಆಶೀರ್ವಾದ ತಮ್ಮ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಎಲ್ಲರ ಮೇಲೂ ಇರ್ಲಿ ಅಂತ ದೇವಿಯ ಚರಣದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮವನ್ನ ಕೊಡುತ್ತೇನೆ. ಓಂ ತತ್ಸತ್.
मला कळीच नाही, कारण बोलण्याचा उद्देश हेच आहे की आज तागायत लहानापासून मोठं झालो, सर्वांच्या तोंडातनं फक्त एकच होतं, विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळासाठी तुम्ही काय केलं. पण आज हे आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छितो, जे लहानापासून अनुभव आहे ते आज इथं सिद्ध झालेलं आहे. सगळं पूर्ण तरुण वर्ग या ठिकाणी जे विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळ साठी लहानपणापासून जे नाही केलं ते आज एका या वर्षात जिद्दीनं या ठिकाणी आपण या ठिकाणी करत आहोत. फक्त एवढंच बोलू इच्छितो, येणाऱ्या काळात आणि चालू काळात फक्त आपण एक पाहिजे आणि एकच राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. जय हिंद. बोलण्याचा उद्देश हेच आहे की आज तागायत लहानापासून मोठं झालो, सर्वांच्या तोंडातनं फक्त एकच होता, विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळासाठी तुम्ही काय केला. पण आज हे आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छितो, जे लहानापासून अनुभव आहे ते आज इथं सिद्ध झालेलं आहे. सगळं पूर्ण तरुण वर्ग या ठिकाणी जे विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळ साठी लहानपणापासून जे नाही केलं ते आज एका या वर्षात जिद्दीनं या ठिकाणी आपण या ठिकाणी करत आहोत. फक्त एवढंच बोलू इच्छितो, येणाऱ्या काळात आणि चालू काळात फक्त आपण एक पाहिजे आणि एकच राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. जय हिंद.
नमस्कार. प्रथमतः मी त्या दोघा भावांचं, ज्या मंडळासाठी आपण खास करून विश्वशांती नवरात्र महोत्सव मंदिर समितीसाठी आपण जागा दिलात, त्यांचं प्रथमतः मी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण आज तागायत आम्ही लहानपणापासून मोठं झालो, खरं या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी कुठलंही मंदिर नव्हतं. तर आज कोंगारी भावांकडून आम्हाला या मंदिरासाठी जी जागा मिळाली तर खरंच मनापासून त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद करतो. त्याचबरोबर लिंबोळे महाराज यांचं देखील या ठिकाणी त्यांचं पूर्ण आपल्याला सहकार्य या मंदिराला लागलेलं आहे. त्याचबरोबर शांतीनगरातील प्रत्येक सदस्य किंवा प्रत्येक या ठिकाणी माझे मित्रमंडळ या समितीसाठी जे जिद्दीने प्रयत्न केले त्याला आज पूर्ण यशस्वीरित्या या ठिकाणी भूमिपूजन आज झालेलं आहे. मी जमलेल्या सर्व मित्रांचं मंदिर समितीचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
श्री विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने आज श्री विश्वशांती माता यांची आज मंदिराचे भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तरी जे गेल्या 30 ते 40 वर्षापासून या मंडळाचा संकल्प होतं, ते संकल्प आज इथं पूर्ण होताना दिसत आहे. ह्या भागात, ह्या चौकात भव्य दिव्य असं मंदिर बांधणं ह्या मंडळाचे, ह्या पूर्ण भागातील ह्या पूर्ण नागरिक, पदाधिकारी यांचं हे संकल्प होतं, ते संकल्प आज इथं पूर्ण होणार आहे. तरी मी ह्या जागेसाठी ह्या मंदिराच्या जागेसाठी दिलेले निंबोळे महाराज, कोंगारी महाराज सॉरी, यांच्या मी आभार व्यक्त करतो. ह्या ठिकाणी विश्वशांती मातेचे मंदिर व तसेच कृष्णप्पा महाराज यांच्याही मठ इथे या ठिकाणी भव्य दिव्य असं उभं करणार आहोत. तरी मी ह्या भागातील सर्व नागरिकांना विनंती करतो, त्यांनी त्यांच्या अपेक्षेनुसार ह्या मंदिरासाठी सहकार्य करावं, देणगी देऊन सहकार्य करावं असं मी विनंती करतो. जय श्रीराम.
विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळाच्या सर्व सभासदांचा मी पहिला आभार मानतो. त्यांच्या अगोदर ज्यांनी या जागा दिलेल्या आहेत त्यांचा पण आभार मानायला लागेल. 25 ते 30 वर्षापासून मी दरवेळेला बघतोय तर जाता येतं, माझा प्लॉट आहे बाजूलाच, जातात बघतो फक्त तिथं रोडवर बसवत होते. आतापर्यंत महाराजांनी, कोंगारी महाराजांनी जागा देऊन त्या मंडळाला सहकार्य केले. त्या मंडळाला आपण पण मना तना धना मनाने सर्वांनी सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. भव्य दिव्य मंदिर आणि मठ तयार व्हावे असं मी सर्वांना विनंती करतो. आणि भर चौकात होते, आनंदाची गोष्ट आहे. एवढंच विनंती करू शकतो. त्याच्यात आपल्याकडनं जे हातभार होईल ते तुम्हाला सहकार्य करेन, एवढंच विनंती करतो.
त्यानंतर सुनील बळी मालक यांचा सत्कार किशोर गायकवाड यांनी करावे. त्यानंतर मालक मैलूर यांचा सत्कार विजय कांबळे यांनी करावे.
रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. या देवी सर्वभूतेषु
म्हणजे मंडळी 11 यानु 21 यानु ವಿಶ್ವಶಾಂತಿ ತರುಣ ಮಂಡಲ माझं हार्दिक अभिनंदन आहे. ते फार दिवसापासून आपण एका नको त्या ठिकाणी आपण मंदिर उभा करून तिथं आपलं हैराणवाडी होत होतं. ती आपण जाग्यासाठी भरपूर प्रयत्न केला, कुठं झालं नाही. तरी महाराजांच्या कृपेने ह्या जागेत आपल्याला देणगी मिळाली. हे ताई भवानी मातेला एक चांगलं जागा मिळालं आणि ह्या चौकामध्ये ह्या मंडळाचं काम बी चांगलं आहे. आणि इथून असेच पुढं काम करत जावं. या मंदिराला काय काय जे काय गरज लागेल ते माझ्याकडनं मी सहकार्य.
धन्यवाद मालक. यानंतर
लक्ष्मण काळे मालक काही बरे.
संजू मालक कुठे आहे? संजू मालक
दोघं महिला या.
या ठिकाणी मी आपल्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे.
मला कळत नाही, कारण बोलण्याचा उद्देश हेच आहे की आज तागत लहानापासून मोठं झालो, सर्वांच्या तोंडातनं फक्त एकच होतं, विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळासाठी तुम्ही काय केलं. पण आज हे आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छितो, जे लहानापासून अनुभव आहे ते आज इथं सिद्ध झालेलं आहे. सगळं पूर्ण तरुण वर्ग या ठिकाणी जे विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळ साठी लहानपणापासून जे नाही केलं ते आज एका या वर्षात जिद्दीनं या ठिकाणी आपण या ठिकाणी करत आहोत. फक्त एवढंच बोलू इच्छितो, येणाऱ्या काळात आणि चालू काळात फक्त आपण एक पाहिजे आणि एकच राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. जय हिंद.
आज या ठिकाणी शांतीनगर चौकामध्ये प्रत्येक वर्षाला विश्व शांती बहुउद्देशीय नवरात्र महोत्सव तुम्ही साजरा करताय, अति उत्साहाने साजरा करताय. तर तुमची जी मनोकामना होती, तुमची जी एक इच्छा होती की ह्या चौकात एक विश्वशांती देवी मातेचं मंदिर व्हावं किंवा इथं व्यवस्थित हे एक स्थान व्हावं म्हणून देवीने इथे तुम्हाला या महाराजांच्या ह्याच्यातून इथं मिळालेलं आहे. आणि या विश्वशांती तरुण मंडळाला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मंदिराला काय लागत असेल तर मी सदैव तुमच्याबरोबर काही पण मदत करायला तयार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुंवरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो वरा, गुणजुळती पुरे बोधर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.